नमस्कार मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा नुकताच लग्नबंधनात अडकणार असल्याचे काहीच दिवसांपूर्वी समोर आले. सुचित्रा आणि आदेश बांदेकर यांच्या मुलाचे लग्न स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रसिद्ध अभिनेत्री पूजा बिरारीसोबत असल्याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगली आहे. याच दरम्यान त्या एका मुलाखतीत बोलताना त्यांच्या लेकाला आणि सुनेला काय सल्ला देणार आहे, तसेच त्यांच्या आयुष्याचे निर्णय कशा पद्धतीने त्यांनी घ्यावे याविषयी त्यांनी एक भाष्य केलं आहे. सुचित्रा बांदेकर म्हणाल्या की, मुलांनी वेळेतच सेटल व्हायला हवं. उगाचच त्यात वेळ का काढायचा? आदेशच्या आईचं असं म्हणणं होतं की लग्न झाल्यावर मुलांनी वेगळं राहायचं. तुमचा संसार तुम्ही करायचा. काही लागलं तर मी आहेच. रोज घरी येत जावा. पण झोपायला आपापल्या घरीच जावं आणि आपापले संसार आहेतच की. माझीही तशीच संकल्पना आहे. सोहमला मी सांगितलं आहे की लग्नानंतर घर वेगळं शोधा, वेगळं राहा, मजेत राहा आणि आई-बाबा आहेतच की. इतक्या वर्ष मी संसार केला, घर सांभाळलं, आता तुम्ही तुमचा संसार करा, असं अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांनी एका मुलाखतीत भाष्य केलं आहे. दरम्यानच सोहम आणि पूजाच्या लग्नाविषयी अद्यापही दोन्ही कुटुंबाकडून कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. मात्र असे असतानाच हे वृत्त समजताच चाहत्यांकडून सोहम आणि पूजा यांच्या जोडीवर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. तर मंडळी, मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.